कुळगाव बदलापूर शहरातील सर्व गणेश भक्तांना माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबियातर्फे तसेच महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पार्टीतर्फे हार्दिक शुभेच्छा. गु गणेश उत्सव जो आहे तो अतिशय शांततेत साजरा करावा आणि उत्साहात साजरा करावा. गणेशाचं महत्त्वाचं हे आहे की गणेशाची नजर तीक्ष्ण आहे. डोळे जे आपण बघतो ते अतिशय तीक्ष्ण आहेत. आपली नजर तीक्ष्ण असावी आणि आपल्याला गणेशाचे कान मोठे आहेत, याचं जे काही ऐकाल ते आपल्या पोटात घाला आणि वाईट आहे ते मोठ्या कानाने सोडून द्या. गणेशाचं पोट मोठं आहे, जे काय तुम्हाला समजलं, ऐकायला मिळालं काही, ते सगळं पोटात घाला आणि आपल्या कुळगाव बदलापूर शहरातील सर्व नागरिकांना एका एकीने आपण पुढे नेऊया. बदलापूरचा काय म्हणणे उत्कर्ष करूया. खेळीमेळीच्या वातावरणात आपण सर्वांनी, आता निवडणुका येत आहेत, सर्व पक्षांनी एकत्र आलं पाहिजे आणि खेळीमेळीच्या वातावरणात आपण सामोरं गेलं पाहिजे आणि बदलापूरचं नाव रोशन करूया. या उत्सवाच्या निमित्ताने मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो.